नमस्कार शेतकरी मित्र, Krushi Tirth या यूट्यूब चॅनेलमध्ये मी Maruti Jadhav, संस्थापक अध्यक्ष, Krushi Tirth farmer producer company, आपले सहर्ष स्वागत करत आहे. शेतकरी मित्र, आपल्या या VSI उत्पादन पंधरावड्यातला आजचा हा चौथा दिवस आहे आणि या चौथ्या दिवशी आजचा आपल्यासमोर जो प्रॉडक्ट आहे तो हा हिरकणी. हिरकणी म्हणजे Acetobactor. हा प्रॉडक्ट नत्रयुक्त खतांची बचत करणारा असा प्रॉडक्ट आहे आणि आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून या उत्पादनाची आपण ओळख करून घेणार आहोत. त्यापूर्वी मी आपणाला विनंती करेन की आपण जर या चॅनेलवर नवीन असाल तर नक्कीच आपलं हे Krushi Tirth चॅनेल आपण सबस्क्राईब करावं, शेअर करावं, लाईकसुद्धा करावं आणि जे आपले नेहमीचे जे शेतकरी आहेत, जे नेहमी आपले व्हिडिओ बघतात, सबस्क्रायबर आहेत, त्या शेतकऱ्यांना माझी विनंती राहील की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्यापर्यंत आपण शेअर करा. आपले इष्टमित्र, पाहुणे मंडळी आणि आपले शेतीतले जोडीदार या सर्वांना आपण हा व्हिडिओ शेअर करा की त्यांनी जास्तीत जास्त संख्येने हा व्हिडिओ बघावा आणि आपल्या शेतामध्ये सुद्धा याचं प्रॅक्टिस करावं. या उद्देशानं आपण ही एक सामाजिक कार्य म्हणून हे करावं अशी मी आपल्या नेहमीच्या शेतकऱ्यांना विनंती करेन. शेतकरी मित्रो, काल जो आपण बघितलं प्लांट हेल्थ, प्लांट हेल्थचं संशोधन होण्याच्या अगोदर किंवा प्लांट हेल्थ हा प्रॉडक्ट निघण्याच्या अगोदर आम्ही ॲसिटोबॅक्टरच वापरत होतो. म्हणजे फवारणीलाही Acetobactor वापरत होतो, सीड बीज प्रक्रियेला सुद्धा Acetobactor, नत्राच्या याच्यासाठी म्हणून ॲसिटोबॅक्टरच वापरत होतो. त्यावेळेला प्लांट हेल्थ नव्हतं. आता प्लांट हेल्थ काल आपण बघितलं की चार ह्याचा प्लांट हेल्थ म्हणजे कन्सॉर्शिया आहे, ॲझोस्प्रिलियम, Acetobactor, हर्बॅस्टिलियम आणि बुरखोल्डिएरिया, या चार ह्याचा हा प्लांट हेल्थ हा कन्सॉर्शिया होता, म्हणजे जैविक समूह होता. त्यातला Acetobactor हा सेपरेट आहे. म्हणजे या चार समूहापैकी एक आहे तो सेपरेट हा Acetobactor आहे. Acetobactor म्हणजे नत्राची बचत करणारा पदार्थ. हवेतला जो नत्र आहे तो नत्र शोषून घेऊन पिकांना उपलब्ध करून देणारा प्रॉडक्ट म्हणजे Acetobactor. त्याला ब्रँडिंग नेम हिरकणी असं आहे, हिरकणी. आता हिरकणी <laughs> दोन अर्थानं आहे. हिरकणी म्हणजे हिरवाई पसरणारी क्रांती, ती हिरकणी, आणि गडावरून आपल्या बाळासाठी उतरणारी शिवाजी महाराजांच्या काळातील ती एक हिरकणी. असा दोन हिरकणी शब्दाचे अर्थ आहेत. तर नक्कीच आपणाला हा शेतीचा गड सर करताना किंवा आपल्या उत्पादनाकडे जाताना या हिरकणीचा सुद्धा चांगल्या पद्धतीनं आपणाला व्यवस्थित माहिती करून घेतली तर उपयोग होईल. शेतकरी मित्र, ऊस लागणीमध्ये किंवा कुठल्याही पिकाच्या बाबतीमध्ये बीज प्रक्रियेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. बीज प्रक्रिया ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. बीज प्रक्रियेमुळं कमीत कमी 15 ते 20% आपल्या उत्पादनामध्ये भर पडत असते आणि आपल्या कीड रोगापासून बीज प्रक्रिया केल्यानं पिकाचं संरक्षण होत असतं. आता या ऊसाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर बीज प्रक्रिया आपण कशी करतो, तर कांड्या बुडवून करतो. काय करतो बीज प्रक्रिया पारंपरिक पद्धतीनं म्हटलं तर आपण ऊसाची बीज प्रक्रिया करताना बाविस्टीन 1 लिटर पाण्याला 1 ग्रॅम आणि क्लोरोपायरिफॉस 2 ते 3 मिली आणि जर्मिनेटर 5 मिली या पद्धतीनं आपण एकत्र 100 लिटर पाणी करून त्यामध्ये बीज प्रक्रिया करतो पारंपरिक पद्धतीनं. अलीकडं आता काय झालं की काही बऱ्याच प्रमाणात गावचो 1 लिटर पाण्याला 1 मिली, फॉलिक्युअर 1 मिली आणि जर्मिनेटर 250 मिली अशा पद्धतीची बीज प्रक्रिया अलीकडं करायला लागली. परंतु या सर्व बीज प्रक्रियेपेक्षा या सांगितलेल्या दोन्ही बीज प्रक्रिया खूप महाग आहेत, म्हणजे त्याचे दर खूप महाग आहेत आणि परिणाम तसाच आहे. म्हणून आपण बीज प्रक्रिया करत असताना ऊसाच्या बाबतीमध्ये जर बघितलं तर वसंत ऊर्जा हे Acetobactor आणि जैविक बुरशीनाशक प्रतिकार हे जर घेतलं तर 1 एकरची बीज प्रक्रिया करायला तुम्हाला किती खर्च येईल, तर एक एक लिटर जरी म्हणलं, 3 लिटर म्हणलं तर 3 लिटरचं 789 रुपये होतात. यातलं जर तुम्ही 500-500 मिलीच वापरलं, 500 मिली 100 लिटर पाण्याला 500 मिली Acetobactor, 500 मिली वसंत ऊर्जा आणि 500 मिली जैविक बुरशीनाशक असं वापरलं तर तुमची बीज प्रक्रिया 789 भागिले 2 तर सर्वसाधारणपणे 300 94 रुपये, म्हणजे 394 रुपयेमध्ये तुमची उत्कृष्ट अशी बीज प्रक्रिया होते, उगवण क्षमता चांगली होते, येणारे कोंब रसरशीत येतात, कुठल्याही प्रकारची बुरशी वगैरे खाली जमिनीमध्ये तयार होत नाही 394 रुपयेमध्ये. आता हे मिळताना 1 लिटर पॅकमध्ये मिळतं, अर्धा लिटर पॅकमध्ये मिळत नाही. मग राहिलेलं अर्धा लिटर काय करायचं, तर राहिलेलं जे अर्धा अर्धा लिटर आहे, म्हणजे अर्धा लिटर हे हिरकणी Acetobactor, अर्धा लिटर जैविक बुरशीनाशक म्हणजे प्रतिकार आणि अर्धा लिटर जर्मिनेटर. त्याचं करायचं काय, तर हे तुम्ही पुन्हा याचं एक ड्रिंचिंग करू शकता. म्हणजे ऊस लागणीनंतर 6व्या 7व्या दिवशी एकदा याचं ड्रिंचिंग करू शकता किंवा याची फवारणी करू शकता. ऊस 1 महिन्याचा झाल्यानंतर याची पहिली फवारणी होऊ शकते, कारण किती पंप लागतात, 3 ते 5 पंप लागतात इकडे, 3 ते 4च पंप लागतात. म्हणजे तुमचे 100-100 मिलीनं सुद्धा एक फवारणी होऊ शकते. म्हणजे 789 रुपयामध्ये तुमची एक फवारणी आणि एक वेळचं बीज प्रक्रिया एवढं याच्यामध्ये होऊ शकतं. आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे हिरकणी. हिरकणी हे काय आहे, तर हिरकणी Acetobactor आहे, म्हणजे हवेतला नत्र शोषून घेणारं आणि पिकाला नत्र उपलब्ध करून देणारं आणि नत्राची बचत करणारं सगळ्यात मोठा आणि चांगला प्रॉडक्ट हा हिरकणी आहे. आणि हिरकणीपासूनच पुढे हिरकणी त्याच्यामध्ये घेऊन जास्त मात्रेमध्ये तो प्लांट हेल्थ तयार झाला. तर अशा पद्धतीने. आणि जर तुमचं गहू, मका, ज्वारी असेल तर ते त्यामध्ये सुद्धा तुम्ही जे गहू असेल, समजा तुम्हाला 1 एकरसाठी एक 15-20 किलो गहू लागतोय, तर तेवढा गहू तुम्ही काय करायचं की याचं द्रावण तयार करायचं सर्वसाधारण एक 500-500 मिली घेऊन आणि त्याच्यामधून बुडवून काढायचा, सावलीमध्ये वाळवायचा आणि तो पेरून द्यायचा. मका असेल त्याच पद्धतीनं करा, ज्वारी असेल त्याच पद्धतीनं करा, बीज प्रक्रिया करा किंवा एका तळवटावर तुम्ही हे सगळं धान्य पसरून ठेवा, पंपानं त्याच्यावर फवारणी करा आणि परत सुकल्यानंतर वापरायला घ्या. पण त्यापेक्षा बुडवून काढलं, सावलीला वाळवलं तर ते जास्त सोपं होईल. आणि बीज प्रक्रिया केल्यानंतर याची बीज प्रक्रिया केल्यानंतर त्या याला बियाणाला नत्रचं कोटिंग तयार होतंय आणि येणारा कोंब जे तो त्याच्यामधून आहे, म्हणजे ऊसामधून असू द्या, मका असू द्या, ज्वारी असू द्या, गहू असू द्या, येणारा कोंब हा अगदी रसरशीत येतो, एकसारखा येतो, उगवण एकसारखी होते आणि याचा फायदा आपणाला एकसारखं पुढं पीक येण्यामध्ये येतं. नाहीतर काय होतंय, आपलं एक मोठं येतंय, एक लहान राहतंय, एक बारीक मध्यम राहतंय, असं एकसारखं पीक येत नाही. पण या पद्धतीनं बीज प्रक्रिया केली तर कुठलंही त्या ठिकाणी याचा रोल काय आहे हिरकणीचा, तर तुम्हाला धान्याला किंवा ऊसाला उगवण्यास प्रवृत्त करणं म्हणजे उगवण चांगली करणं आणि उगवलेल्या कोंबाला नत्राचा पुरवठा करणं, त्याची वाढ करणं चांगली. जे वसंत ऊर्जा आहे त्याचं पण काम काय आहे, याला या हिरकणीला या ॲसिटोबॅक्टरला सपोर्ट करणं आणि उगवण चांगली करणं आणि वाढ चांगली करणं. आणि जैविक बुरशीनाशकाचा रोल काय आहे की त्या ठिकाणी बियाणाच्या ठिकाणी जमिनीमध्ये कुठल्याही पद्धतीची त्या पिकाच्या आंतरिंद्रियामध्ये कुठल्याही प्रकारच्या बुरशीचा शिरकाव होऊ नये, बुरशी होऊ नये, अशा पद्धतीचं काम हे जैविक बुरशीनाशक करत असते. आपली गेली 2-3 दिवस याच्यावर चर्चा होती की आपणाला कशासाठी आपण हे करतोय, तर हे जैविक आपणाला रासायनिक कमी करून जैविककडे वळायचं आहे, जैविकचा वापर करायचा आहे आणि 50% आपणाला रासायनिक खतामध्ये बचत करायची आहे आणि आपणाला पर्यावरणाचं रक्षण करायचं आहे, आपल्या जमिनीचं रक्षण करायचं आहे, आपली जमीन चांगली ठेवायची आहे, जमीन सुपीक ठेवायची आहे. पूर्वजांनी आपल्या ताब्यात दिलेली जमीन काळी आई आपणाला पुढच्या पिढीच्या हातामध्ये जशी आहे तशी द्यायची आहे, चांगली करून द्यायची आहे. त्यासाठी जैविक खताचा वापर करणं गरजेचं आहे. फक्त जैविक खतावर 100% पीक येत नाही, त्यासाठी एकात्मिक खत व्यवस्थापन सुद्धा गरजेचं आहे. एकात्मिक खत व्यवस्थापन करत असताना काही गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे की एकात्मिक खत व्यवस्थापनामध्ये सुद्धा आपणाला रासायनिक खतांची गरज आहे, सेंद्रिय खताची गरज आहे आणि जैविक खताची गरज आहे. या तिन्ही खतांची गरज आपणाला आहे. आता आपण काल जसं बघितलं तसं आज सुद्धा मी त्याच गोष्टी सांगतो की याचं पथ्य काय आहे. तर याचं पथ्य असं आहे की तुम्ही फवारणी केल्यानंतर एक 4 दिवस कुठलीही रासायनिक वगैरे फवारणी करू नका. हे बीज प्रक्रिया करत असताना तुम्ही जर बीज प्रक्रियेला रासायनिक सुद्धा वापरणार असाल, आता आम्ही बीज प्रक्रिया करताना नर्सरीवर कशी करतो की अगोदर आपण काय करतो, चुन्याची निवळी घेतो. त्या चुन्याच्या निवळीमध्ये 2 किलो चुन्याची पावडर मिळते आमच्याकडे, ती पावडर 2 किलो टाकतो किंवा 2 लिटर चुन्याची निवळी, एक 80 मिली गावचो, 80 मिली फॉलिक्युअर आणि 250 मिली जर्मिनेटर अशा पद्धतीने टाकतो आणि त्याच्यातून बुडवून काढून थोड्या वेळाने मग या वसंत ऊर्जा, Acetobactor आणि जैविक बुरशीनाशक हे पण आम्ही त्याच पद्धतीनं घेतो. म्हणजे सर्वसाधारण जर 100 याचा हे असेल तर 500-500 मिली घेतो. तर 50 मिलीचे आमचे 50 लिटरचे ड्रम आहेत, त्यामुळे आम्ही 250-250 मिली घेतो. तर त्याच्यामध्ये बुडवून काढतो आणि मग 3 ठिकाणी अशी बीज प्रक्रिया करतो. तुम्ही सुद्धा त्या पद्धतीने बीज प्रक्रिया करावी. फक्त क्रम असा लक्षात ठेवावा की अगोदर चुन्याची निवळी, नंतर रासायनिक आणि नंतर जैविक. हे उलटं व्हायला नको की चुन्याची निवळी अगोदर जैविक आणि मग रासायनिक असं व्हायला नको. आणि हे एक 15-20 मिनटं 20-20 मिनटं तरी असावं आणि रासायनिक आणि जैविकमध्ये थोडं अंतर ठेवावं, म्हणजे वेळ थोडासा स्पेंड ठेवावा की जेणेकरून ते सुकल्यानंतर त्याच्यामध्ये बुडवावं. अशा पद्धतीनं बीज प्रक्रिया केली तर निश्चितपणानं आपणाला रिझल्ट चांगला येईल, उगवण चांगली होईल. त्यामुळं आम्हाला आमच्या नर्सरीमध्ये जर्मिनेशनचा कधी आता एवढा पाऊस झाला तरीसुद्धा जर्मिनेशनचा प्रॉब्लेम आला नाही. 85, 90, 95% जर्मिनेशन आम्हाला या तीन ठिकाणी बीज प्रक्रिया करत असल्यामुळे मिळाले. आणि शेतकऱ्यांचा रिपोर्टसुद्धा त्या दृष्टीनं नर्सरीचा आमचा चांगला आहे. खूप चांगल्या प्रतिक्रिया आहेत की कुठल्याही पद्धतीचं ऊसाच्या भरणीपर्यंत त्या ऊसावर रोग कीड कुठल्याही पद्धतीची येत नाही, कुठलीही बुरशी अटॅक करत नाही. कारण का तर आम्ही त्याला तीन ठिकाणी बीज प्रक्रिया केलेली असते. ही बीज प्रक्रिया हा अतिशय फॅक्टर महत्त्वाचा आहे, परंतु बरेचसे शेतकरी याच्याकडे टाळाटाळ करतात. का करतात? तर जे आपण ज्यांना लागण खंडून दिलेली असते ती लोकं ही बीज प्रक्रिया करायला टाळाटाळ करतात, ते नाही म्हणतात आणि मग मजूर मिळत नाही. शेतकऱ्याची अडचण अशी असते की बीज प्रक्रिया करायची म्हटलं तर ते बी बांधावर नेऊन टाका, त्या ठिकाणी कांड्या करा, त्या कशामध्ये तरी ड्रम नसतात, पातेल्या ड्रममध्ये कशा तरी बुडवा आणि ते बियाणं वाहतूक करून पुन्हा न्या. त्यापेक्षा त्यांना सोपं काय पडतं आहे, अशा मळ्या सरीमध्ये टाकायच्या, खंडलायच्या आणि कांडी पुरून टाकायची, हे त्यांना सोपं पडतं. त्यामुळं बीज प्रक्रियेला नकार देतात. त्यामुळं आता अलीकडे शेतकरी काय करतात, या पद्धतीची बीज प्रक्रिया केलेल्या कांड्याच आमच्याकडून घेऊन जातात. म्हणजे तीन ठिकाणी बीज प्रक्रियेला केलेली कांडी 86-032ची कांडी 1.5 रुपयाला, 18-121ची कांडी 2 रुपये 70 पैशाला, 15-0-12ची कांडी 2.5 रुपयाला, या पद्धतीनं एकरी सर्वसाधारणपणे 7,000 कांड्या घेऊन जातात. तर मी कांड्या तुम्हाला न्या म्हणत नाही, पण तुम्ही सुद्धा या पद्धतीनं बीज प्रक्रिया करून आपल्या ऊसाचं उत्पादन जास्तीत जास्त चांगलं आणू शकता. आता हे Acetobactor जैविक बुरशीनाशक VSIचे प्रॉडक्ट कुठं मिळतात? तर ही प्रॉडक्ट वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट मानसरी या ठिकाणी मिळतात किंवा तुमच्या जवळच्या कारखान्याकडे सुद्धा तुम्ही चौकशी करा. पण बरेचसे कारखाने माझ्या माहितीप्रमाणे जास्त ठेवत नाहीत, म्हणजे Acetobactor वगैरे हे तर ठेवत नाहीत. काय ठेवतात? वसंत ऊर्जा, BVM, multi micronutrient, multi macronutrient, फार झालं तर सॉईल हेल्थ, ह्याच्यापेक्षा जास्त काही ठेवत नाही. त्यामुळे जर तुम्हाला हमखास खात्रीशीर फ्रेश मटेरियल पाहिजे असेल तर तुम्ही माझ्याशी संपर्क साधा. माझा नंबर या ठिकाणी दिलेला आहे, 9850171561 हा नंबर या ठिकाणी दिलेला आहे. तुम्ही फोनवरून संपर्क साधा किंवा इथं जवळ या पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर राहत असाल तर इस्लामपूरला आपली इस्लामपूर पेटनाका रस्त्याला मध्यवर्ती प्रशासकीय कार्यालया शेजारी RTO ऑफिसजवळ सोनिरा कृषी उद्योग समूह नावाची शॉपी आहे. तसंच इस्लामपूर सांगली रोडवर प्रकाश हॉस्पिटलच्या अलीकडं थोडंसं त्या ठिकाणी Krushi Tirth आपली ऊसाची रोपवाटिका आहे, त्या ठिकाणी सुद्धा हे औषधं VSIचे सगळे औषधं VSIच्या दरामध्ये या ठिकाणी उपलब्ध आहेत. त्या ठिकाणाहून तुम्ही घेऊ शकता आणि वापरू शकता. पण वापरा, कुठूनही घ्या, माझा अट्टहास नाही आमच्याकडून घ्या, कुठूनही घ्या, पण वापरा. आणि आपण मी सांगितलं त्या पद्धतीनं पर्यावरणाचं रक्षण करा, आपल्या काळ्या आईचं रक्षण करा आणि आपल्या ऊसाच्या उत्पादनामध्ये वाढ करा, आपल्या खर्चाची बचत करा, नत्राची बचत करा. आणि हे घातल्यानंतर तुम्हाला नत्रसुद्धा पर्यायानं कमी पुढं लागणार आहे. म्हणजे नत्राचं सुद्धा काल मी सांगितलं तसं नत्रसुद्धा तुमचा युरिया एक पोता युरियावर भागणार आहे. त्यामुळं बराचसा खर्च तुमचा वाचणार आहे, खर्चामध्ये बचत होणार आहे, उत्पादनामध्ये वाढ होणार आहे, उगवण चांगली होणार आहे आणि कीड रोगमुक्त उगवण होणार आहे. त्यामुळं तुम्ही या आपल्या हिरकणीचा वापर जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी करावा अशी आपणाला विनंती करतो. आणि पुन्हा एकदा आपणाला सांगतो की आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.